नमस्कार, मी आपला मित्र अमोल सांगानी. आपण पाहतात AS News Live. Maregaon तालुक्यातील करणवाडी येथे आदिवासी समाजाचे कुटुंब 15 ते 20 वर्षापासून राहत आहे. त्यांना आधार कार्ड, मतदान कार्ड, घरकुल, वीज, पाणी कोणत्याही मूलभूत सुविधाच मिळाल्या नाही. त्यांना सुविधा मिळणार की नाही असा प्रश्न उपस्थित केला जात आहे.
इथली परिस्थिती, राहायला घर नाही, रोजगार नाही. इथं सरकारच्या विविध योजना आहेत, त्या योजनाबद्दल काही माहिती नाही. इथं आल्यानंतर डिलिव्हरीसाठी यांना काही सोय नाही, ॲम्ब्युलन्स येत नाही इथं. आम्ही आल्यानंतर चर्चा केली, इथं तीन TBचे पेशंट आहे, त्यांना तिथं औषध नाही. लहान मुलाला जे लसी राहते, ते लसी द्यासाठी यांना सोय नाही. म्हणजे खूप बिकट परिस्थिती आहे. 77 वर्ष देश स्वतंत्र होऊनही आज असं वाटत आहे का आपला देश स्वतंत्र पूर्णपणे झालेला नाही. तरी सरकारने याची दखल घ्यावी आणि त्वरित या गोष्टीवर लक्ष देऊन या गोरगरिबाचा विचार करून त्यांच्यावर लक्ष घालावं.